नमस्कार मित्रांनो, कमळी पुढील भागामध्ये कोचही नाही आणि ग्राउंडही नाही, यामुळे कमळी आणि निंगी खूप टेन्शनमध्ये असतात. निंगी म्हणत असते, मैदानही त्यांना आणि कोचही त्यांना, आपण बसा. तेवढ्यात ऋषी म्हणतो, कोण म्हणतं बी टीमला कोच नाही आहे? कमळी बघायला लागते. निंगी म्हणते, ती अनिका. ऋषी म्हणतो, आहे बी टीमला कोच. निंगी म्हणते, कोण आहे सर? कमळी म्हणते, गप ग निंगे. आणि ऋषीकडे बघायला लागते. ऋषी म्हणतो, चला प्रॅक्टिसला. कमळी विचारते, पण ऋषी सर, आमचा कोच? ऋषी म्हणतो, चला तर तुम्ही. कमळी म्हणते, सर मला तर काहीच कळत नाही आहे. ऋषी म्हणतो, मी तुमचा कोच आहे आणि आता मी तुमची प्रॅक्टिस घेणार. तो आता सगळ्यांना मैदानावर घेऊन जातो. कमळी, निंगी आणि बाकीच्या मुली प्रॅक्टिस करत असतात. पण तेवढ्यात ऋषीला फोन येतो आणि तो बाजूला जातो. अनिकाच्या मैत्रिणी म्हणतात, अनिका ते बघ, कमळी आणि निंगी प्रॅक्टिस करतायत. अशा जर प्रॅक्टिस करत राहिल्या ना त्या तुला नक्कीच हरवतील. अनिका म्हणते, नो वे, यांची हिंमत कशी झाली ग्राउंडवर यायची? ती आता जाते आणि म्हणते, एक गावछाप, चल निघ इथून. निंगी म्हणते, अनिका तू शांत राहा, आमच्या नादाला लागू नकोस. अनिका म्हणते, लिंबू टिंबू कच्चं लिंबू, चल निघ. निंगी म्हणते, आता बघू ना कोण कच्चं लिंबू आहे. अनिका म्हणते, निघ आता, निघून जा. तेवढ्यात ऋषी आणि साहेबा येतात. ऋषी म्हणतो, एक मिनिट. पण दोघींचं भांडण काय थांबत नाही. ऋषी म्हणतो, एक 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 मिनिट, का भांडताय निंगी, का भांडताय? आणि का म्हणते, ऋष हे बघ, तू आता ह्या गावछापची साईड घेऊ नकोस. आणि फर्स्ट ही काय कल्चर ॲक्टिव्हिटी नाही आहे, हा गेम आहे. ऋषी म्हणतो, ही कल्चरल ॲक्टिव्हिटी नाही आहे हे तू मला सांगायची गरज नाही, कळलं? ऋषीचं बोलणं ऐकून अनिका चांगलीच हादरते. हा सगळा गोंधळ ऐकून अनिकाची कोच पळत येते आणि म्हणते, ऋषी सर, बी टीमच्या गोंधळामुळे अनिका डिस्टर्ब होते, नाही म्हणजे ए टीम डिस्टर्ब होते. ऋषी म्हणतो, माझ्या मुलींनी आवाज केल्यामुळे जर तुमच्या टीमला डिस्टर्ब होत असेल याचा अर्थ तुमच्या टीमचं लक्ष नाही आहे गेमकडे. अनिका म्हणते, माझ्या मुली? What you mean by माझ्या मुली? ऋषी म्हणतो, मी त्यांच्या बाजूने बोलतो कारण मी त्यांच्या टीमचा कोच आहे. अनिका म्हणते, वॉट? आता मात्र अनिकाची कोच चांगलीच तोंडावर पडते आणि शॉक होऊन बघत असते. ऋषी म्हणतो, हो, मी कमळीच्या टीमचा कोच आहे, म्हणजे बी टीमचा कोच. आणि आता बी टीमची प्रॅक्टिस मी घेणार आणि ती पण ह्याच ग्राउंडवर. अनिकाकडे बघत म्हणतो, कुणाला डिस्टर्ब होत असेल तर गेलं तरी चालेल, पण कमळीची टीम इथेच प्रॅक्टिस करणार. आता अनिकाला खूप राग येतो. ती हातपाय आदळत निघून जाते. आता खरंचच कबड्डीची स्पर्धा सुरू होते. कमळी कपाळाला माती लावते आणि म्हणते, जय भवानी, आणि कबड्डी कबड्डी करत जाते. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.